शाहू मैदान इथल्या सुवर्णधेनू युनिक स्टोअरमध्ये श्री अंबाबाई देवीची हुबेहूब मूर्ती साकारण्यात आली आहे. bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. ही मूर्ती शास्त्रोक्तरित्या आणि सूक्ष्म अभ्यासातून घडवण्यात आली आहे.
कोल्हापुरातील श्री अंबाबाई मंदिर म्हणजे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. मंदिरात श्री अंबाबाई देवीची मूर्ती चतुर्भुज असून वरच्या उजव्या हातात उभी गदा आणि डाव्या हातात खेटक ढाल आहे. खालच्या दोन हातांपैकी डाव्या हातात पानपात्र आणि उजव्या हातात मातुलुंग महाळुंग आहे. देवीच्या मस्तकावर 3.5 वेटोळ्याचा नाग असून त्याचा फणा समोर आहे. मूर्तीच्या पाठीमागे सिंह उभा आहे. अगदी अशीच तंतोतंत प्रतिकृती कोल्हापुरातील सुवर्णधेनु युनिक स्टोअरमध्ये बनवण्यात आली आहे. ही मूर्ती तयार करण्यासाठी मार्बल पावडरचा वापर करण्यात आलाय. शिवाय 24 कॅरेट गोल्ड कोटिंग करण्यात आलंय. त्यामुळे या मूर्तीची चमक 25 ते 30 वर्ष राहील. bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते या मूर्तीचं पूजन करण्यात आलंय. अमोल गवळी, विनोद सुतार, श्रेयस पोद्दार आणि त्यांच्या परिवारानं ही मूर्ती साकारली आहे. सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी मूर्ती घडवणाऱ्या कारागिरांचं कौतुक केलं. तसंच स्टोअरमध्ये असणाऱ्या अन्य उत्पादनांची माहिती घेतली. या युनिक स्टोअरमध्ये वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्ती आणि वस्तू उपलब्ध आहेत.